शीर्षक आहे मायेचं आभाळ. मायेचं आभाळ मायेचं आकाश, मायेचं आभाळ मायेचं आकाश, माये बापाचं माझ्या एक छोटंसं घरट. घरट्यात ताना जन्मलो मी बाळ, माये बापाचा आनंद दई गगनास भेट. काडी काडीने जोडून केलं घरट्याचं घर, काडी काडीने जोडून केलं घरट्याचं घर, विटा मातीत चिखल माझ्या बापाचा रे घाम. सारी पायीपीठ त्याची मजसाठीच झाली, सारी पायीपीठ त्याची मजसाठीच झाली, जणू भेटला असावा त्यास संसारात धाम. गळक्या पत्र्यात खाली आई ठेवते बादली, गळक्या पत्र्यात खाली आई ठेवते बादली, भीती विजेची मज आई रातभर जागली. बाप बसला उशाशी नको जागाया बाळ, बाप बसला उशाशी नको जागायला बाळ, स्वतः गारटून अंग उभं माझ्या अंगाशी दे. शेणाने लिपित रंगले अंगण लाल लाल, शेणाने लिपित रंगले अंगण लाल लाल, माझ्या माईच्या हातात रुतला काकणाचा काचा. बोलली न कोणास लावली हळदीचा लेप, बोलली न कोणास लावला हळदीचा लेप, घेते डोक्यावर घर मज लागता एवढी ठेस. काळवंडला चेहरा गेले डोळे खोलवर, काळवंडला चेहरा गेले डोळे खोलवर, झिजले हाड हाड तरी कष्ट न सरल. माये बापाच्या माझ्या हे श्रमाचे गणित, माये बापाच्या माझ्या हे श्रमाचे गणित, भरल्या त्यागाच्या पानात मी उरलो उकल, मी उरलो उकल.